नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मुंबईवरून आलेलो आहे satara जिल्ह्यातील मायणी या गावामध्ये. आता मायणी येथील देशमुख कुटुंबियाच्या घरी आहे मी. तेच देश देशमुख कुटुंबीय ज्या ज्यांच्या घरी परवा ईडीने धाड मारली होती आणि योगायोगाने या ठिकाणी माझी भेट झालेली आहे अभय जगताप यांच्याशी. अभय जगताप हे या, या तालुक्यातील उभरतं नेतृत्व आहे. अ, त्यांची लोकप्रियता गेल्या काही दिवसांमध्ये चांगली वाढलेली आहे. तर या ठिकाणी मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. अभयजी, लय भारीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
अभयजी, मला सांगा की हा जो तालुका आहे, maan khatav हे जे तालुके आहेत हे महात्मा फुलेंचे तालुके आहेत. अ, या ठिकाणी हा विद्वानांचा तालुका आहे. शिवाजी महाराजांनी शेवटचा किल्ला महिमानगड इथं बांधलेला होता. अ, संताजी धनाजी घोरपडेंचं अ, समाधीस्थळ इथं आहे. इतका ऐतिहासिक वारसा इथं लाभलेला आहे. आणि अशा या तालुक्यांमध्ये एक गुंड माणूस जो दारूची दुकानं चालवायचा, तो गेले पंधरा वर्ष त्याने अ, या तालुक्यामध्ये अतिशय घाण केलेली आहे. तुम्ही आता गेल्या काही दिवसापासून राजकारणात आलेला आहे, तुम्ही कसं बघता ह्या सगळ्या राजकारणाकडे?
खरं तर <clears throat> आपला देश पण बदलतोय. तुम्ही बघितलं असेल की देशाचे सुद्धा आदर्श आता बदलत चाललेले आहेत.
हं. हो.
गेल्या पंधरा वर्षापूर्वी देशामध्ये सुद्धा असाच एक दहा वर्षापूर्वी बदल घडला आणि भूलथापांना बळी पडला आपला देश.
हो.
तीच परिस्थिती मान तालुक्यामध्ये झाली होती.
हो.
मान तालुकासुद्धा या भूलथापांना किंवा नव्याने येणाऱ्या रक्ताच्या ज्या भूलथापा होत्या त्याच्यासाठी बळी पडला आणि जुन्या विचाराचे जे सदाशिवराव पोळ होते त्यांचा पराभव करून हा महाशय निवडून आला.
हो. हं. हो.
लोकांना अपेक्षा होत्या की
आणि ते माझंही पाप आहे, मी त्या गाढवाला मतदान केलेलं आहे. टेब टेबल त्याचं चिन्ह होतं आणि ते पापाचं प्रायश्चित्त म्हणून मी आता बेंबीच्या देठापासून बोंबलतोय.
तर <laughs> आणि लोकांनी एक नव्याला संधी देण्याच्या दृष्टीनं त्यांना संधी दिली, परंतु लोकांना नंतर कळायला लागलं की ह्या भूलथापा आहेत. परंतु दरवेळी इलेक्शन आलं की इलेक्शनच्या सहा महिने आधी वेगवेगळ्या टाईपचे स्टंट करून लोकांची दिशाभूल करून पुन्हा हे महाशय पैसे वाटून सत्तेत आले.
हं. हं.
असं दोन वेळा झालं.
झालं.
आज तीन टर्म ते आमदार आहेत.
हो.
परंतु या विद्वान विद्वान लोकांच्या तालुक्यामध्ये मान खटावमध्ये खऱ्या अर्थानं गुणवंताची खाण म्हणतात.
हो.
अनेक अधिकारी आपल्या या तालुक्यातून झालेले आहेत.
बरोबर.
त्याचं कारण हा दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्यामध्ये मान खटावमध्ये एकमेव मेडिकल कॉलेज हे मायणीमध्ये आहे.
हो. हो.
मी माढा लोकसभा मतदारसंघाची तयारी करत होतो.
बरोबर.
सहा VidhanSabha मतदारसंघामध्ये एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, एकही मेडिकल कॉलेज नाही.
बर. अच्छा.
एकमेव मेडिकल कॉलेज हे मायणी या ठिकाणी आहे.
हो. या बरोबर.
हे आपल्या maan khatav VidhanSabha मतदारसंघाचं खरं तर भाग्य आहे.
बाकी.
एखादं कॉलेज उभा करणं, एखादी संस्था उभा करणं हे येड्यागबाळ्याचं काम नाही.
हो. काम नाही.
त्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते, त्यातला अनुभव असावा लागतो, प्रचंड पैसे उभा करावे लागतात.
बरोबर. बरोबर.
आणि हे करत असताना अनेक अडचणींना सामोरं जाऊन तो माणूस ते संस्था उभी करतो आणि ती उभं राहिल्यानंतर काही तांत्रिक अडचणीमुळं त्यांच्यावर काही कारवाया सुरू झाल्या.
हो. हं.
खरं तर ह्या कारवायासुद्धा सुरू केल्या गेल्या, अन्यथा त्या कारवाई सुरू नव्हत्या.
हं. हो. बरोबर.
कालच मी एक स्टेटमेंट त्यांचं ऐकलं की या कॉलेजमध्ये चुकीच्या पद्धतीने ॲडमिशन देऊन विद्यार्थ्यांचे पैसे लाटले गेले.
हं. हं.
हे दोन हजार चौदाचा विषय आहे, म्हणजे दोन हजार चौदा पंधरा सोळाला ह्या काही गोष्टी झाल्या असतील.
बर. बर. बर.
आणि जर या कॉलेजने एवढा अपहार केला होता तर हे महाशय या कॉलेजवर स्वतःहून त्याचे चेअरमन का झाले, अध्यक्ष का झाले?
बरोबर. हो.
मग मग त्यांनी हे कॉलेज ताब्यात का घेतलं ट्रस्ट?
बरोबर. हो.
जर या ट्रस्टमध्ये इतका अपहार होता तर त्याचवेळी त्यांनी या ट्रस्टवर विद्यार्थ्यांच्या प्रेमापोटी केसेस दाखल करून त्यांना हे करायला पाहिजे होतं, शिक्षा द्यायला पाहिजे होती.
बरोबर.
पण तसं न करता त्यांनी अडचणीत आलेलं कॉलेज हे ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर जेव्हा त्यांच्या अडचणीत वाढ झाली तेव्हा या मूळ मालकांना, कॉलेजच्या ज्यांनी संस्थापक आहेत त्यांना त्यांच्यावर ईडीच्या केसेस दाखवून त्यांनी त्यांना जेलमध्ये टाकलं.
हो. हो. हं. हं. हो. हो. बरोबर.
आता हा झाला इतिहास.
हं.
परंतु काल जी धाड पडली त्या धाडीमध्ये खरं तर काही तथ्य नव्हतं.
हो. हं.
deepak Deshmukh यांनी कोविडमधला जो भ्रष्टाचार आहे त्याविरोधात police case F I R दाखल होत नाही म्हणून हायकोर्टात त्यांनी अपील केल्यानंतर deepak Deshmukh यांच्या घरावर जी धाड टाकली ती धाड टाकल्यानंतर कोविडची कागदपत्र मागण्यात आली.
हो. हं.
म्हणजे धाड टाकली होती त्रेपन्न हजार रुपयाच्या एका भ्रष्टाचाराच्या केस संदर्भातली, आणि त्या धाडीमध्ये त्या केस संदर्भातली माहिती विचारायला पाहिजे होती.
भ्रष्टाचार. केससाठी. हं. हं.
या उलट त्या या धाडीमध्ये त्यांनी कोविडची कागदपत्र विचारत होते. याचा सरळ सरळ अर्थ होतो की ही कोणाच्या तरी दबावाखाली या अधिकाऱ्यांनी येऊन इथं काम केलं.
अच्छा. हो.
आता हे आमदारांची एवढी पात्रता नाही की ते जाऊन ईडीच्या अधिकाऱ्यांना इथं पाठवतील.
हं. हो.
मग आमदारांनी कुणाला सांगितलं आणि त्यांचा दबाव आला? मग Devendra Fadnavis साहेबांना सांगितलं का, किंवा वर गृहमंत्र्यांना सांगितलं, अमित शहांना सांगितलं का?
हं. अमित शहांना सांगितलं का? हं.
मग हे लोक इतके मोठे लोक आहेत, इतके भाजपचे वरिष्ठ लोक आहेत, हे लोक सुद्धा या माणसाचं इतकं ऐकतात का की चुकीच्या पद्धतीने एखाद्यावर अन्याय करायला हे करतात?
हो. हो.
म्हणजे देशाची खरंच कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे.
बरं. हं. सर, मला हे मला हे विचारायचं आहे की तुम्ही बोललात की हे चुकीच्या पद्धतीने कारवाई केली जाते. मी बऱ्याच वेळापासून इथं आहे. अनेक लोक, चांगले लोक इथं देशमुख कुटुंबियांच्या घरी भेटायला येत आहेत. म्हणजे जणू काही देशमुख कुटुंबियांनी खूप मोठी लढाई लढलेली आहे, एखादा वर्ल्ड कप जिंकून आलेला आहे. म्हणजे हे मोठं यश, म्हणजे ईडीची धाड पडली म्हणजे हे म्हणजे स्वातंत्र्य सैनिकासारखंच ह्यांना यश यशच म्हणावं लागेल. तुम्ही त्याकडे कसं बघता?
खूप मोठं खरं तर या घराचं नाव मोठं झालं. या घराने खूप गॅलंटली म्हणजे खूप धीरानं या गोष्टीचा सामोरे झाले आणि संपूर्ण मा मायणी शहर काल उत्स्फूर्तपणे बंद होतं आणि संपूर्ण maan khatav VidhanSabha मतदारसंघातले सर्व जाती धर्माचे लोक देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी उभे राहिले.
हं. हो. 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 हो.
खऱ्या अर्थाने एक प्रकारचा हा कुटुंबियांचा विजय आहे आणि इंग्रजांच्या काळात सुद्धा अशा पद्धतीचा अत्याचार होत नसेल असा अत्याचार आता ईडीच्या लोकांच्या मार्फत हा आमदार या इथल्या चांगल्या लोकांच्या करतोय, तर याला धडा शिकवतील लोक.
विजय. हो. होत नव्हता. हो. बरोबर. बरोबर. सर, तुम्ही ब्रिटिश काळाची आठवण केली. मला ब्रिटिश काळामध्येच सावित्रीबाई फुले शिक्षणाचा प्रचार करत होते, कार्य करत होत्या आणि त्यांना लोक दगड मारत होते. ईडीने धाड टाकली त्यावेळी या सावित्रीच्या लेकी दहा बारा त्यांना कोंडून ठेवलं होतं. ते मला ते आठवण झाली की हे जो गुंड आहे, जसं जे गुंड सावित्रीबाईंवर दगड मारत होते तसं हा jaykumar gore नावाचा गुंड आहे, तो त्याने ईडी उचलली आणि ते या सावित्रीच्या लेकींवर तो दगड मारला. तर मला मी असं त्याकडे बघतो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
याच उदाहरणाला अनुषंगानं मी एक महात्मा ज्योतिबा फुलेंचं उदाहरण देऊ शक देऊ इच्छितो. त्या काळात महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर यांचा मर्डर करण्यासाठी तत्कालीन उच्चभ्रू लोकांनी एकाला सुपारी दिली होती आणि तो माणूस जेव्हा मर्डर करायला आला तेव्हा त्यांच्या विचाराने प्रभावित होऊन तो त्यांचा अंगरक्षक झाला.
हो. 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 होय, होय, हो. हो. हो, हं. बरोबर.
काल ईडीची लोकं इथे येऊन धाड टाकायला आली, पण जाताना ते असे म्हणून गेले की ज्या माणसानं आम्हाला इथं पाठवलं तो अतिशय नीच प्रवृत्तीचा माणूस आहे, त्याला पहिला <laughs> हा आणि त्याला पहिला इथून हाकला, अशा पद्धतीचं उदाहरण झालेलं आहे.
हो. हो. म्हणजे jaykumar gore नीच आहे हे ईडीचे लोक बोललेत. हाकला. बघा, मी महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की अभय जगताप यांनी फार मोठी गोष्ट सांगितली. काय सांगितली की जे हा गुंड आमदार जो आहे jaykumar gore हा फार नीच वृत्तीचा आहे. असं कोण म्हणतंय की ईडीचे अधिकारी हा नीच वृत्तीचा आहे, त्याला उकडून फेकून टाका, असंच बोलले ना?
असं बोल.
या या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय सांगू शक सांगू इच्छा?
आता काय झालंय, पापाचा घडा भरलाय, त्यामुळे येड्या येत्या
हो. अच्छा, सर्वात महत्त्वाची जो मला अतिशय मान तालुका आणि खटाव तालुक्याचं लक्ष आहे तो प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही बोलताय जसं पापाचा घडा भरलेला आहे आणि हा माणूस नको आहे, ह्यांना ईडीचा ईडीने जे ईडीच्या अधिकाऱ्यांनी जे सांगितले की ह्याला उचलून फेका, ते मला वाटतं मान खटावच्या जनतेने मनावर घेतलेलं आहे. आता विषय असा आहे की तुमचे जे तीन लोक आहेत, प्रभाकर देशमुख, तुम्ही आणि अनिल देसाई, हे तुम्ही तिघं मनावर घेणार आहात का?
शंभर टक्के.
तुम्ही तिघांनी मनावर घेतलं तर हे बरोबर बाहेर जातील.
खरं सांगू का, आम्ही तिघं असलो, इच्छुक लोक तीन असतात, चार असतात, दहा असतात.
हो.
शेवटी शरद पवार साहेब या पक्षाचे प्रमुख आहेत आणि सर्वात योग्य उमेदवार जो असेल त्याला ते संधी देणार.
हो. हो.
बाकीचे सगळे लोक त्या योग्य उमेदवाराचं काम करणार.
हो.
त्यामुळे जनतेला अजिबात संभ्रमात राहण्याची आवश्यकता नाही. योग्य उमेदवाराला शरद पवार साहेब उभा करणार आणि तोच उमेदवार निवडून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा. बस, बाकी एवढंच लक्षात ठेवा, आपोआप सगळ्या गोष्टी होत असतात.
म्हणजे तुम्हाला म्हणायचे की निवडणूक म्हणजे आचारसंहिता लागेल, तिकीट डिक्लेअर होईल, त्यावेळी तुमच्या तिघांपैकी एकच कोणीतरी असेल आणि तुम्ही तिघे निश्चित एकत्र असाल.
एकच असेल, शंभर टक्के सगळेजण त्या एकाच उमेदवाराचं काम करतील.
मी maan khatav च्या जनतेला ही खरं तर तुम्ही फार मोठी दिलासादायक बातमी दिलेली आहे, कारण सगळेजण परेशान हेच आहेत की हे तिघेजण वेगवेगळे लढले तर पुन्हा हा गुंड पुन्हा maan khatav च्या बोडक्यावर येऊन बसेल आणि ह्याला जर हाकलायचं असेल तर हे तिघं एकत्र आले पाहिजेत. आणि अभयदादांनी खात्री दिलेली आहे की आम्ही तिघांपैकी जो कुणी शरद पवार साहेब जे आम्हाला तिघांपैकी कुणालाही तिकीट देतील, आम्ही तिघं एकत्र येऊन सगळ्यांचं काम करू, एकाचं काम करू आणि जयकुमार गोरेचा पराभव करू. बरोबर?
शंभर टक्के.
धन्यवाद साहेब, तुम्ही अमूल्य वेळ दिला, योगायोगाने आपली भेट झाली आणि तुम्ही maan khatav च्या जनतेला फार मोठी ही चांगली बातमी दिली.
नमस्कार.
आणि मला वाटतंय की मी लय भारीसुद्धा आम्ही जयकुमाराच्या जयकुमार गोरेच्या मागे हात धुवून लागलेलो आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी जयकुमार गोरे यांना जाहीर आव्हान करतो. खरं तर त्यांच्या पी एचा मला फोन आलेला होता आणि मी त्या जयकुमार गोरेंवर जे काही पोटतिडकीनं बोलतोय त्यांना त्यांची काही बाजू मांडायची असेल तर मी त्यांना मुलाखतीला आमंत्रित करतो. त्यांनी मी इथं आता मान तालुक्यात आहे, आज आहे, उद्या आहे, परवा आहे, या तिन्ही दिवसात त्यांनी कधीही त्यांची मुलाखत द्यावी, मी त्यांची मुलाखत घ्यायला तयार आहे. मी माझ्या पद्धतीने प्रश्न विचारेन, तुम्ही तुमच्या पद्धतीने उत्तरं द्या. माझे प्रश्न काय, तुम्हाला फारच भीती वाटत असेल तर मी माझ्या प्रश्नांची यादीसुद्धा तुम्हाला अगोदर देतो, तुम्ही तयारी करून या, तुम्हाला अभ्यास करायलाही वेळ देतो, त्या अभ्यासानुसार आपण मुलाखत घेऊया, तुम्हाला मुलाखत द्यायलाही सोपं जाईल. आता ते प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणं अवघड जाईल, सोपं जाईल मला माहीत नाही, पण मी प्रश्न विचारणार, मी माझ्या पद्धतीने प्रश्न विचारणार, मी माझा धर्म पाळणार. माझा धर्म ही पत्रकारिता आहे आणि मी पत्रकारितेशी एकनिष्ठ आहे. अन्य पत्रकार काय करतात याची मला देणं घेणं नाही. लय भारी हे आमचं पोर्टल असं आहे की महाराष्ट्रातलं पहिलं पोर्टल आहे आणि ज्याला गुगलने गौरव केलेला आहे, गुगलने अनुदान दिलेलं आहे, गुगलने ट्रेनिंग दिलेलं आहे. खरं तर हे Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे हे आमच्या मराठी पत्रकारितेवरचे वरवंट आहेत, परंतु गुगलने आमचे मराठी पत्रकारिता जगवण्यासाठी जे प्रोत्साहन दिलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही हे इतक्या पोटतिडकीने, इतक्या जोरकसपणे, प्रखरपणे पत्रकारिता करतोय. आणि खरं तर मला महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर फिरायचे आहे, अनेक मतदारसंघामध्ये जायचे आहे, परंतु हा जो काय maan khatav मध्ये हा जो काय गेंडा आहे, आमदार आहे, त्याला धडा शिकवणं गरजेचं आहे. तो पहिल्यांदा आमदार झाला, त्यात माझाही पापाचा वाटा आहे, त्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून तो इथं पडेपर्यंत मी सतत येणार आहे आणि लोकांचे प्रश्न मांडणार आहे. मी आता गावा दोन तीन दिवसात मी गावागावांमध्ये फिरून जयकुमार गोरेंनी केलेली बोगस कामं कशी आहेत ती दाखवणार आहेत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.